तथागत सम्यक संबुद्धांच्या वचनाप्रमाणे भगवंतांच्या महापवित्र अस्थिधातूंचा खरा सन्मान महास्तूप चैत्य व पगोड्यांमध्ये असे धातू ठेवूनच होत असतो, म्हणून संघगिरी महावीरावरती स्तूप निर्माण होत आहे. संघगिरी महास्तूप बत्तीस फुटांचा, त्यासाठी सर्वांनी आशीर्वाद मंगल मैत्री द्यावी व सहकार्य करावं असं आवाहन भदंत ज्ञानरक्षित थेरो यांनी पत्रकार परिषदेतून उपासक आणि उपासिकांना केलं आहे.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. त्रिरत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, महाराष्ट्र भिक्खू संघाचा कार्यालयीन सचिव व मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचा संस्थापक अध्यक्ष. आज या व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना मैत्रीपूर्ण कळवू इच्छितो. पूज्य गुरु भंतेजी किरीबथ गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांची भारताबद्दलची कृतज्ञता व मैत्रीभाव म्हणून तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र अस्थिधातू व पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थिधातू देऊन त्यांनी प्रगट केलेली आहे. त्या महापवित्र अस्थिधातूचा सन्मान त्रिपिटकामध्ये महापरिनिर्वाण सूत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आणि अशा अनेक हजारो अट्टकथामध्ये विशेष रूपाने महावंश ग्रंथामध्ये त्याचं वर्णन दिल्याप्रमाणे बुद्ध पूजापाठमध्ये सांगितल्याप्रमाणे तथागतांनी भगवंताच्या महापवित्र अस्थि धातूचा पूजा करण्याचे दोन मार्ग सांगितलेले आहेत, जे की संपूर्ण जगातले लोक करत आहेत. ती एक पूजा मग पुष्पाने, धूपाने, दीपाने, चंदनाने, नाना प्रकारच्या ज्या बाहेरच्या वस्तू मौल्यवान आहेत अशा वस्तूने, भोजनदानाने आदी पाणीदानाने जगातले बौद्ध तथागताचा सन्मान करत आहेत. व दुसरा सन्मान तथागतांनी जीवन जगण्यासाठी जो शील पालन करून मन वश करून निर्मळ बनवण्याचा समाधीचा मार्ग आणि प्रज्ञेचा मार्ग आहे, त्यानुसार देखील तथागताचा सन्मान करता येतो.
भगवंताच्या महापरिनिर्वाणानंतर हे आनंद तथागतांच्या महापवित्र अस्थि धातूचा या दोन्ही पद्धतीने सन्मान केला तर तो प्रत्यक्ष तथागताच्या सन्मानासारखा समजावा. उदाहरणं त्रिपिटकामध्ये आलेले आहेत आणि विशेष रूपाने महापरिनिब्बाण सुत्तात त्याचं सुंदर वर्णन आलेलं आहे. महापरिनिब्बाण सुत्तामध्ये भगवंताच्या अस्थि धातू पाचशे पांढरे शुभ्र कपडा कपड्याने लपेटल्या होत्या व अग्निसंस्काराच्या नंतर सर्वात वरचं आणि आतलं दोन कपडे चिवर जळाले नाही आणि भगवंताच्या अस्थि धातू नष्ट झाल्या नाही, ज्या की केस लोमादि धातू वंदे सभ्यंपि बुद्धंग दसबल तनुजंग बोधिचेतियंग नमामी, ज्या की अलग अलग ठिकाणी त्या आठ ठिकाणी प्रतिष्ठापित करण्यासाठी वाटण्यात आल्या होत्या. एका पात्रावर नऊ असे स्तूप बनवले होते. सम्राट अशोकांनी पुढे त्या एकत्र केल्या आणि चौऱ्याऐंशी हजार ठिकाणी म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचं लोकांना दर्शन व्हावं म्हणून त्या अस्थि प्रतिष्ठापित केल्याचा इतिहास विशेष रूपाने नऊ प्रदेशामध्ये त्यांनी अस्थिसह अरहंताला त्रिपिटकासह पाठवल्याचे उल्लेख अनेक ठिकाणी आलेले आहेत. वाचकांनी बौद्ध धम्माकडे आस्थेनं आणि वाचन करून आचरण करून वळावं की जेणेकरून त्यांना निश्चित स्वरूपामध्ये याचे अनेक उदाहरणं सापडतील. जगातील सगळे बौद्ध तथागताच्या अस्थिचा दोन्ही पद्धतीने सन्मान करत आहेत. जसे की पगोड्यामध्ये ठेवून त्या ठिकाणी ध्यानवंदना करून त्या पटिपदाचा करत आहेत आणि पुष्पदीप धुपाने पण करत आहेत. श्रीलंका, थायलंड, म्यानमार आपल्या भारतीयांना सुद्धा गुरु भंतेजींनी महापवित्र अस्थि धातू तथागताचा सन्मान करण्यासाठी दिलेले आहेत. तर आपल्या श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये रोज तथागतांचा पुष्पदीप धुपाने सन्मान गौरव महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातले सर्व भागातले उपासक उपासिका येऊन करत आहेत. पण तथागत म्हणतात माझा खरा सन्मान हा तर आहेच आहे, पण खरा सन्मान आहे तथागताचा आनंद भगवंताच्या अस्थि स्तूप चैत्य पगोडे महास्तूपातच ठेवला पाहिजेत. कारण भगवंतांनीच सारीपुत्रजी महामोग्गल्यांच्या अस्थि मागवल्या होत्या की ह्या लोकांच्या पूजेसाठी ठेवण्यात याव्या, स्तूप बनवण्यात, हे भगवंतांनी त्रिपिटकात वर्णन आहे. तर भगवंताच्या महापवित्र अस्थि धातू खऱ्या स्तूपामध्ये शोभा देतात आणि त्या पूजा करून त्याच्याखाली ध्यान चिंतन मनन करणं आणि त्या मार्गाने चालणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून जे म्हणून मी आपल्या सर्वांच्या एक एक रुपया दानामधून जी साडेसात एकर जमीन विकत घेतलेली आहे संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा जिल्हा औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर, त्या ठिकाणी या भगवंताच्या अस्थीसाठी एक महास्तूप बनवत आहे, ज्या स्तूपाचं नाव गुरु भंतेजींनीच मला त्या दिवशी फोनद्वारे सांगितलेलं आहे की संघगिरी महास्तूप असं त्याचं नाव ठेवा. आणि म्हणून या भगवंताच्या महापवित्र अस्थिधातू त्या स्तूपामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणून पूज्य भिक्खू संघाचं अभिवादन करून, वंदन करून, मिलिंद कॉलेजच्या वर्धापन दिवशी सगळ्या भिक्खू संघाला दान देऊन भिक्खू संघाला मी हे कळवलेलं आहे की महास्तूपासाठी मला मंगलमैत्री द्या. भिक्खू संघाने मंगलमैत्री दिलेली आहे. म्हणून आज या व्हिडिओच्याद्वारे आप मी उपासक उपासिकांना सुद्धा नम्र आव्हान करतो की आपल्या शास्त्या भगवंताचं खरं सन्मान आदर सत्कार स्तूपामध्येच भगवंताच्या अस्थी ठेवल्याने होतो. जो की सन्मान गोयंका गुरुजीने केलेला आहे पगोड्यामध्ये ठेवून, तो सन्मान चंद्रपूरच्या उपासक उपासिकांनी स्तूप बनवून केलेला आहे, विहार बनवून केलेला आहे. श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेशामध्ये लाखो स्तूप आहेत, हजारो स्तूप आहेत ज्याच्यामध्ये अरहंताच्या, पचेकबुद्धाच्या, सम्यक संबुद्धाच्या अस्थी धातू आहेत. आज सन्मानाने ते देश सुखाने नांदत आहेत, आपल्याला सुद्धा प्राप्त झालेले आहेत. आपणही तो स्तूप बनवत आहे आणि म्हणून आपण सर्वांनी ते स्तूप बनवण्यासाठी सर्वांनी सर्वतोपरी तन्मनधनाने सहकार्य करावं व पूजा वंदना जोपर्यंत स्तूप बनत नाही तोपर्यंत भगवंताचा सन्मान गौरव करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली पुण्यपारमिता आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी याकडे आपलं श्रद्धाबळ वाढवावं आणि आपलं जीवन सुखमय करावं. बाबासाहेबाचा संकल्प भारत बौद्धमय करण्यासाठी सहकार्य करावं आणि आपलं जीवन मंगलमय करावं. सर्वांचं मंगल कल्याण सुखी.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.